मला ना आजकाल तुम्ही सगळे असून सुद्धा खूप एकटं वाटतं, कारण मला सतत राहुल माझ्यासोबत असावा असं वाटतं. आणि हा माझ्यासोबत तर नसतो, पण हा कुठे जातो हेही मला साधं सांगून जात नाही.
अद्वैत, तू राहुलला पेढीच्या कामासाठी कुठे पाठवलं होतंस काय?
नाही आबा, तो ऑफिसच्या कामासाठी गेला असता तर एवढा उशीर का होईल? आणि उशीर होणार असेल तर तो इन्फॉर्म करू शकतो ना?
एक्झॅक्टली, आपण इन्फॉर्म करतोच ना. आणि म्हणूनच मला हल्ली खूप एकटं वाटतं. कारण मी बघते ना, अद्वैत सुद्धा तुला खूप सांभाळून घेतो, पण माझं काय, माझ्या पोटात बाळ आहे. मी कुठली औषधं घेते, ती औषधं वेळेवर घेते का, मला काय खावंसं वाटतंय, काय प्यावंसं वाटतंय, माझी ट्रीटमेंट कशी चालू आहे, याला कशाचीच देणं घेणं नाहीये. तुम्ही मला विचारत होता ना बा, मी हॉस्पिटलला जाताना एकटीच का जाते? कारण याला कुठल्या गोष्टीचा फरकच पडत नाही, मग काय करू मी?
सून काही सांगितलं की सगळं पेटवूनच टाकते. या सगळ्याचा कंट्रोल माझ्या हातात ठेवला ना की कुठे कशी आग लावायची आणि कशाची कशी राख करायची हे अगदी नीट जमेल मला.
आबा, मी जरा स्पष्टच बोलते, राहुलचं हे वागणं अत्यंत बेजबाबदारपणाचं आणि हलगर्जीपणाचं आहे. ऑफिसमधली, संसारातली, घरातली कुठलीच जबाबदारी याला घ्यायची नाहीये आणि हे मला अजिबात पटत नाही.
राहुल, का करतोयस तू असं?
मम्मा पण
राहुल, तू एक शब्द बोलायचं ना. हे बघ, मी तुला सांगायलोय, मी आतापर्यंत या नैनावर रागवायचो कारण तिचं वागणं मला आवडत नव्हतं, पण आज ती जे काय बोलायली ते बराबर आहे. अरे तू आता काय पूर्वीसारखा पोरगा नाही राहिलास, आता बाप होणार आहेस तू, आणि तू बिझनेस मध्ये बी आहेस. मग तू घरातल्या, संसारातल्या, बिझनेस मधल्या काही जबाबदाऱ्या स्वतःहून उचलायला हव्यास. ठीक आहे, तू कुठे जातोस, कधी परत येतोस, कुणाशी बोलतोस हे घरातल्या समध्यांना सांगायची काय गरज नाही, कारण हे बघ, प्रत्येकाला काहीतरी वैयक्तिक आयुष्य असतंच की. तुला उशीर होणार आहे तर घरात कोणाला तरी किंवा तुझ्या बायकोला तरी सांगायचं, तुझी जबाबदारी आहे ना. आता ती तुझी बायको आहे आणि आता ती पोटुशी आहे, उद्या ती आई होणार, तू बाप होणार. हे बघ, तिची जबाबदारी तिच्या पोटातल्या बाळाला सांभाळायची आहे, पण तुझी तुझी जबाबदारी तिला आणि तुमच्या होणाऱ्या बाळाला सांभाळायची हे लक्षात ठेव.
आबा, नऊ महिन्याची जबाबदारी आहे तो, पण आता या जबाबदारीत मी याला कन्सिडरच करत नाही. त्यासाठी तुम्ही सगळे आहात आणि मी कसं कसं चालवू नाही घेऊ. पण त्यानंतरचं काय? एकदा बाळ आलं की तुमच्या बाळाच्या फ्युचरचं काय? मला नाही वाटत राहुल रोज नियमितपणे ऑफिसला जातो किंवा ऑफिसच्या कामात न चुकता व्यवस्थित लक्ष घालतो. आबा, हे जर असंच चालत राहिलं ना तर आमच्या बाळाच्या फ्युचरचं काय होईल या भीतीने मला रात्र रात्र झोप येत नाही हो. खूप अस्वस्थ वाटत राहतं. नैनाताई, प्लीज शांत हो, मी तुला पाणी आणून देऊ का? नाही, मला काही नको. आबा, हल्ली मला राहून राहून हेच वाटतं की मी लग्न करून फसली. ही खूप मोठी चूक केली. कारण हा जर असंच वागत राहिला ना तर त्याला बिझनेस मधल्या कित्येक गोष्टी कधी कळणारच नाही.
मला ना आता नाही ना म्हणते ते अगदी पटतंय.
मम्मा काय पटतंय? तू तरी असं नको बोलू.
का बोलू नको मी राहुल? जे खरंय ते खरंय. हा, आणि तुला माहितीये तुझ्या ह्या अशाच वागण्यामुळे डॅड आतापर्यंत तुझ्यावर कोणतीही मोठी जबाबदारी सोपवतच नाही.
त्यांना कॉन्फिडन्सच वाटत नसेल ना. मी काय म्हणते डॅड, घेऊ दे त्याला जबाबदारी. निदान त्याला टार्गेट मिळालं तर स्वतःला प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेल तो, आणि त्याला प्रूव्ह करण्याची संधी सुद्धा मिळेल. मी खरंच सांगते, मला ना आता त्यांच्या होणाऱ्या बाळाच्या भविष्याची खूप काळजी वाटते.
काय झालंय मम्माला? मम्मा अचानक हिची बाजू कशी घ्यायला लागली?
अगं रोहिणी, आजवर तू या राहुलसाठी काय कमी प्रयत्न केलेस? आणि आम्ही बी त्याला कित्येक वेळा जबाबदाऱ्या दिल्या आणि अनेक गोष्टी त्याला घ्यायचा प्रयत्न केला. आणि तू तर रामनवमीच्या दिवशी अद्वैत कडून कागदावर सही घेऊन नव्या उद्योगामध्ये त्याचं नाव बी घातलं. आता हे तर कोणी विसरू शकत नाही ना.
डॅड, पण मी फक्त त्याला चांगली दिशा दाखवण्याचाच प्रयत्न करत होते ना.
ठीक आहे, झालं ते झालं, पण त्यांना आजपर्यंत जो गोंधळ घालून ठेवला ना त्याच्यामुळे त्याच्या एकट्यावर जबाबदारी टाकणं सध्या तरी काही शक्य नाही. तेव्हा आता निदान अद्वैतच्या बरोबर रोज ऑफिसात जाणं आणि त्याला त्याच्या कामात मदत करणं हे तर त्यानं केलंच पाहिजे. आणि हे बघ, त्यानं स्वतःला सिद्ध करू दे, मग त्याच्यावर काहीतरी जबाबदारी देईल. पण हे बघ राहुल, एक लक्षात ठेवायचं, ऑफिसात गेल्यावर फक्त काम आणि कामच करायचं. समजा तू ऑफिसात जाऊन काही नवीन पुरापात्या करायला लागलास आणि समजा हे माझ्या कानावर आलं ना, तर लक्षात ठेव, तुझी गाठ माझ्याशी आहे. तुला बिझनेस मधूनच काय, या घरामधून सुद्धा बाहेर काढायला मी कमी करणार नाही. तेव्हा आता बिझनेसमध्ये तुझ्यामुळे फायदा झाला नाही तरी चालेल, पण नुकसान होणार नाही याची जबाबदारी घेऊन ऑफिसला जायचं.
डॅडना मला माझ्या मुलाला संधी द्यायची नसते, की उपकार म्हणून संधी देतात हेच कळत नाही. घराबाहेर काढेल म्हणजे काय? ही काय पद्धत झाली बोलण्याची? हे आमचंच घर आहे डॅड.
हे पहा, आता हा विषय इथंच संपूया. हा, चला झोपायला चला.
काहीही असो, पण ही पोरगी एकदम कामाची. मला वाटलं होतं की ही मुलगी प्रेमाने लाडीगोडीने राहुलला समजावेल, पण नाही, हिने तर डायरेक्ट सिक्सरच मारला. घरामध्ये तमाशा घालून सगळ्यांसमोर डॅडना राहुलच्या कामाविषयी कबूल करायला लावलं. वा नाही ना, वा.
कला, मला जरा दूध दे बरं काढून. कला, दूध हवंय चहात घालायला. हो.
नक्की काय चाललंय या खरेचं? तिला माझ्यावर डाऊट तर आला नसेल ना?
सरोज वहिनी, मी जे बघते ते तूही बघतेस ना? बघ ना, म्हणजे अद्वैतचं लक्ष फक्त आणि फक्त कलावर आहे. तिकडे माझा मुलगा आहे, त्याच्या बायकोकडे अजिबात लक्ष देत नाही, आणि तिकडे तुझा मुलगा, त्याला बायकोशिवाय दुसरं काही दिसतच नाही. काहीतरी गडबड वाटते हं?
तोही अद्वैत असं कधीही वागणार नाही. सरोजवहिनी, आधीच कोणत्याही गोष्टीचा अंदाज बांधू नये. आता वारं वाहायलाच लागले म्हणजे ते सुखदच असेल असं नाही ना. त्या वाऱ्याची वावटळ कधी होईल ना ते कळणार सुद्धा नाही. आणि मला तरी वाटतं की आजारपण आल्यानंतर औषध घेण्याऐवजी आधीच काळजी घ्यायला हवी ना. स्पष्ट सांगते, त्या कलाला तू तुझ्या ताब्यात ठेव, नाहीतर कधी तुझा अद्वैत तिच्या ताब्यात जाईल काय सांगता येत नाही. अगं माझा ग्रीन टी आणि सरोजवहिनीची कॉफी.
बापरे, ती अशी रागात का बघते माझ्याकडे? मला डाऊट येतोय तो खरा आहे की काय? नाही, असं जर झालं तरी लगेच आबांना जाऊन सांगेल. त्याआधी मला काहीतरी केलं पाहिजे. आयडिया. आबा,
काय रे अद्वैत?
आबा जरा दोन मिनिटं वेळ आहे का तुमच्याकडे? मला थोडंसं बोलायचं होतं.
अरे दोनच मिनिटं काय, दहा मिनिटं घे की. बोल, काय झालं?
आबा, काहीतरी करायचं आहे.
काय तर करायचं होतं मग कर की यार. तू जे काय करतोस ते चांगलंच करतोस.
नाही नाही आबा, तसं नाही, म्हणजे मला नाही करायचं आहे, तुम्ही कराल का असं? म्हणजे तुम्ही आता बाहेर हॉलमध्ये येऊन माझ्यावर जरा ओरडाल का?
म्हणजे काय?
म्हणजे खरं खरं नाही ओरडायचं आबा, ओरडण्याचं नाटक करायचं, ऍक्टिंग.
वरडण्याचं नाटक म्हणजे काहीतरी गंमत आहे काय अद्वैत? हे बघ, काय तर झालंय नक्की. सांग की काय झालंय. हे बघ, जे काय तुझ्या मनात आहे ना स्पष्ट बोलून टाक.
काय आहे?
चहा आहे.
वर तोंड करून मला सांगते चहा आहे म्हणून. तुला माहितीये ना माझ्या दिवसाची सुरुवात कॉफीनी होते म्हणून, आणि कॉफी नाही मिळाली तर माझा दिवस बिघडतो पूर्ण. तुला चांगलं माहितीये म्हणून मुद्दा म्हणून तुम्हाला चहा दिलास.
सरोज मॅडम, अहो मला माहितीये मी तुमच्याशी वाईट वागले तर ते सगळं माझ्याच अंगावर शेकणार आहे. मी मुद्दामून मग असं का वागेन तुमच्याशी?
कोण समजतेस ग स्वतःला? माझा दिवस कसाही जावो, तुला काय म्हणा त्याचा? मुद्दा म्हणून दिलास ना मला चहा? माझ्यासमोर नाटकं करायची नाही तर?
अहो मी कसलीच नाटकं करत नाहीये मॅडम.
मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही आहे. मला माहितीये तू हे मुद्दा म्हणून केलंस ते. तुला माहितीये सकाळी सकाळी मला नेमकी कॉफी लागते म्हणून. किती महिने झाले तुला घरात येऊन, तरी सुद्धा तू आज.
वहिनी, मी देते कॉफी आणून, तुम्ही बसा ना बाहेर. काय झालं? अगं सावकाश, मी मी बघते कॉफीचं.
Thank you.
अहो, अहो, असं कसं लागलं? अहो, कुठं बघून चालतंय? एवढं मोठं भांडं दिसणं झालं होय?
अगं काय सकाळी सकाळी भांडी बांधून ठेवली तिथं? हा? कशाला पसारा केला?
अहो ते काही भांडी देऊन पैसे मिळतात का बघत होते. ते जाऊ द्या, मला आधी सांगा एवढं मोठं भांडं कसं काय दिसलं नाही तुम्हाला?
सकाळ सकाळ नको तिथं कुठेतरी पसारा करून ठेवतात, कसं दिसत?
हे बघा, माझ्यापासून काय बिला पैसे नाही, खरं काय ते सांगा भाऊ. माझी शपथ आहे हा तुम्हाला.
काय नाही, माझ्या डोळ्यात मला अंधुक दिसतंय, ठाव आहे ना तुला?
हा मग त्याचं काय?
गाडीत पोटी टाकायचं काम करत होतो ना, ते डोळ्यात धुळीचं कण गेलाय, त्यामुळे आणखी कमी दिसायला लागलंय थोडं.
हं? चला चला चला, आधी आपण डॉक्टरकडे जाऊया. चला.
अगं ऐकून तर घे, काल येता येता मी डॉक्टरकडे जाऊन आलो. डॉक्टर म्हणले डोळ्याचं ऑपरेशन करावं लागेल. म्हणजे आता लगोलग करायची गरज नाही खरं, थोडं उशिरा केलं तरी चालतंय, पण म्हणजे ऑपरेशन तर करावं लागेल म्हणते, नाहीतर दृष्टी अजून होईल म्हणले.
मग करूया की लगेच?
लगेच डॉक्टरला काही चिंतू देणार होय पैशाच्या ऐवजी? म्हणजे पैका मिळवण्यासाठी तर आपण जादाचं काम करायला ना. जाऊ दे सोड, नंतर बघू.
अहो राहू दे काय म्हणताय? अहो असं काय करता, ऐका माझं, हे बघा. हो अहो ऐकून तर घ्या. नेहमीच आहे यांचं, हे मनातल्या मनात असंच कुठत राहतात. स्वतःला होणारा त्रास कोणाला सांगत नाही, स्वतःच्या मनाशीच ठेवतात. पण यांनी ऑपरेशन करणं गरजेचं आहे, ते बी लवकरात लवकर. पण कोण समजवणार यांना? कलेलाच फोन करते. नको नको, कलेला फोन नको, गतीला कशाला त्रास, आधीच बिचारी लई स्वस्ती आहे. यांच्यासाठी मलाच काहीतरी केलं पाहिजे आता.
आबा, या खरेला काहीतरी झालंय आणि काय झालं ते मला कळतच नाही. म्हणजे काल संध्याकाळी ती तिच्या घरी गेली होती, तिथून आल्यापासून ती अस्वस्थ आहे. आता सुद्धा रजनी काकीने तिला दूध मागितलं तर तिने दही दिलं, रोहिणी आत्याला ग्रीन टी लागते तर तिने कॉफी दिली. एवढंच नाही आबा, अहो आईला कॉफीच्या ऐवजी चहा दिला. म्हणजे मला समजतंय सगळं, पण पण कळत नाही.
अरे मग विचारायचंच तिला.
विचारलं की, पण ती काही उत्तरच देत नाही. आता तिने मला काही सांगितलं नाही तर मला कळणार कसं? अशी स्वतःमध्ये हरवल्यासारखी फिरते घरभर. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही जरा बाहेर येऊन माझ्यावर ओरडाल का? म्हणजे काय, तुम्ही माझ्यावर ओरडलात ना की तिला कंट्रोल होणार नाही, तिला बरोबर ट्रिगर होईल आणि ती बोलेल, आणि तुमच्या आदराखातर ती तुम्हाला तिच्या मनात काय चाललंय हे सुद्धा सांगेल. म्हणजे मी तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकेन अशा अर्थाने म्हणतोय.
इतका विचार करतोस बायकोचा?
हो आबा, म्हणजे ती अस्वस्थ आहे हे कळतंय मला, पण का ते कळत नाही. मग मी तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करू?
अद्वैत ये बस. आज मला लय समाधान झालं बघ.
काय झालं आबा?
कला अस्वस्थ झाली बघून तू बी अस्वस्थ झालास. अरे हीच तर खरी खुंदाट आहे. म्हणजे तुझ्या बायकोला त्रास झाला ते बघून तुला बी त्रास झाला, समजते काय? अरे खऱ्या सहजीवनाची हीच तर खरी ओळख आहे.
आबा, आता ते सहजीवन वगैरे या सगळ्या टेक्निकल गोष्टी मला कळत नाही, पण ती अस्वस्थ काय हे सुद्धा कळत नाही मला.
अद्वैत, मंगळागौरीच्या दिवसानंतर तुझ्यामध्ये हा बदल झालाय बघ. आणि तो अंबाबाईच्या कृपेनं. आता त्या दिवशी जर मला त्रास झाला नसता तर तुझ्यामध्ये हा झालेला बदल बी मला दिसला नसता. प्रत्येक वाईट गोष्टीनंतर चांगली गोष्ट बी घडतेच यावर माझा विश्वास आहे.
मी बदललो आहे याची आबांना खात्री पटली आहे. बरं झालं मी हे सगळं आबांशी बोललो. आता त्या खरेला किती डाऊट आला किंवा ती खरे कितीही माझ्या विरोधात चोंबडेपणा करत आबांशी बोलायला आली तरीही आबांना माझ्यावर विश्वास बसलाय.
लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये कलाचा हात भाजलेला असतो. तेवढ्यात अद्वैत तिथे जातो आणि तिला बोलतो की काम करताना तुझं लक्ष कुठे असतं, हात बघ अगोदर किती लाल झाला आहे. आता सरोज मात्र तिथेच असते आणि त्यांचं ते सगळं पाहून सरोजला तर खूप राग आलेला असतो. तेवढ्यात कलाच्या मोबाईलवरती फोन येतो आणि गुंड्या म्हणून सेव्ह असतं, तर ते अद्वैत पाहतो आणि अद्वैत बोलतो की गुंड्या म्हणून फोन आहे म्हणजे त्याला समजतं की काजलचा फोन आहे. आता कला फोन घेते तर तिकडनं काजल सांगते बाबांचं ताबडतोब डोळ्यांचं ऑपरेशन करायला सांगितलं आहे. त्याच्यानंतर सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात तर कलाचं लक्ष नसतं. तेव्हा आजोबा बोलतात की कधीपासून मी पाहत आहे, तुझं लक्ष कुठे आहे, काय झालं आहे मला सांग. तेव्हा कला सांगते की आजोबा आईच्या आणि त्यांच्या घरावरती कर्जाचा खूप मोठा डोंगर आहे. तेव्हा आजोबा अद्वैतला बोलतात की नवरा म्हणून तुझं काहीतरी कर्तव्य आहे की नाही. तेवढ्यातच सरोज बोलते की त्याची मला वाटत नाही कुठली जबाबदारी असेल आणि हिच्या बाबतीत तर नाहीच नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.